चिया सिड्स कधी खाऊ नयेत? 1. वजन कमी करण्यासाठी. 2. पोट साफ होण्यासाठी. 3. त्वचा केस चमकदार होण्यासाठी. 4. आतड्यांना सूज असताना. आतड्यांना सूज असताना चिया सिड्स खाऊ नयेत. चिया सिड्स कोणते औषध चालू असताना खाऊ नयेत? 1. शुगरची औषधे. 2. रक्तवाढीचे औषध. 3. रक्त पातळ होण्याची औषधे. 4. पित्ताचे औषध चालू असताना. रक्त पातळ होण्याची औषधे चालू असताना चिया सिड्स खाऊ नयेत. चिया सिड्स जास्त प्रमाणात खाल्ले तर काय होऊ शकते? 1. पचन सुधारते. 2. त्वचा चमकदार होते. 3. पोट फुगते. 4. हाडं मजबूत होतात. पोट फुगते व गॅस होतो. रोज चिया सिड्स किती खाणं सुरक्षित आहे? 1 ते 2 चमचे, 2-5 चमचे कोरडं, 1 छोटी वाटी रोज, जितकं जास्त शक्य तितकं. 1 ते 2 चमचे भिजवून रोज. चिया सिड्स कधी खाऊ नयेत? 1. अनुशापोटी. 2. भिजवलेले असताना. 3. भूक नसताना. 4. पोट साफ होत नसेल तर. भूक नसताना. मित्रांनो, तुम्ही चिया सिड्स खाता का? किती खाता, कशा खाता, कधी खाता हे मला कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि प्लीज AyurQuiz चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.